नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी 11:15 वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून झाले. सध्या 11:15 वाजेपर्यंत सर्व कामं आवरून झाले. आणि सध्या काय होते माहिती का, मुलांचा टिफिन बनवते ना मी तेव्हाच स्वयंपाक करून घेते, कारण की साहेबांचा पण टिफिन राहतो आणि मुलांचे पण. कृष्णा तर काही घेऊन जात नाही, तो येतो 1 वाजता, तर तो घरीच जेवण करतो. मग आमच्या दोघी मायलेकांचं आम्ही त्याच्यातच करून घेते मग टिफिनमध्ये. तर सर्व कामं आवरून झालेले आणि माझी ताई शाळेत गेलेली आहे. देवपूजा वगैरे सर्व आवरून झालेले आहे आणि किचन वट्टा वगैरे सर्व आवरून झालेले आहे. असं नाही तर आणि वरून सुद्धा आवरत आली मी, बाहेरचा पोर्च वगैरे, झाडांना पाणी सकाळपासून, आणि आज लवकर उठलेली होती, तर सर्व कामं आवरून झाले. तिघी जणी जिकडे तिकडे चालले जाता, पण घरात मी एकटी राहते, पण सर्व कामं आवरून झाले. आणि रोज म्हणत होती मी तर मला फर्निचर क्लीन करायचं आहे, 8 दिवसापासून फर्निचर क्लीन केलेलं नाही आहे. तर म्हटलं, आणि ज्या दिवशी आपण म्हणतो ना त्या दिवशी आपले कामं होत नाही, तर आज मी फायनली म्हटलं काहीही असू द्या पण मला फर्निचर क्लीन करायचं आहे. तर मी आता पहिले ना फर्निचर क्लीन करून घेते. आणि मला फोन आलेला होता माझ्या बहिणीचा, लहान बहिणीचा, तर तिच्या मैत्रिणांना साड्या पाहिजेले, तर वरती पण जायचं आहे, त्या साड्यांचे फोटो टाकायचे. आणि तुमच्या आशीर्वादाने खूप छान असं माझं कृष्णा साडी सेंटर चालतं आहे. तर चला असं तुमचा आशीर्वाद माझ्यावरती राहू द्या. तर मी काय करते आता फर्निचर क्लीन करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
सर्व घर आवरून झालेलं आहे आणि फर्निचर क्लीन केलं की एकदम भारीच वाटतं, एकच नंबर. हे बघा, चल आता मी वरती जाते. चल, इथे ना फॅन होता, पण तो फॅन काय झाला माहिती आहे का, खराब झालेला आहे. तर इथे ना फॅन लावावा लागणार आहे. आणि इतकं गरम होतं आहे ना, तुम्हाला काय सांगू, अक्षरशः मे जूनचं जसं ऊन राहतं ना तसं कडक ऊन पडलेलं आहे. आणि बाहेर अजिबात निघू वाटत नाही आहे. तुम्हाला दाखवते, दम भरला गेला माझा. समोरचं गार्डन बघा किती छान झालं. आणि तिथं आहे ना व्यायामचे काही आयटम लावले गेलेले आहे, हे बघा. आणि काम चालू आहे हा. आणि इतका रोड चालतो आमचा, तुम्हाला काय सांगू, अक्षरशः संध्याकाळी तर ना इकडचं तिकडे सुद्धा जायला म्हणजे 5 मिनटं लागतात, इतका रोड चालतो. आपले बोगनवेलाचे फुलं बघा, एकच नंबर. व्हाईट कलर, त्याच्यात पिंक आहे, तो पिंक, हा डार्क पिंक. आणि यांना फुलं यायचे बाकी, पाणी टाकावं लागेल त्यांना. हे पण पिंक आहे, हा वेगळा पिंक आहे, लाल आहे हा, आणि हा पिंक आहे, हा लाल आहे. मी वरती आली का हे इतकं कोकावतं ना, त्याला असं वाटतं मी पाण्याने धुते ना, त्याला असं वाटतं मला धुवायला झाली बुवा. काय का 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 बाई, हो चालले ते पळून, चालले ते इकडे तिकडे इकडे तिकडे. आत्ता झाडू मारून गेली आम्ही. चला बाय बाय, मी चालली. बोलत नाही ना तुम्ही, बोलत नाही ना, घाबरता येते मला, आणि मला खूप घाबरता. तू आली म्हणजे लगेच ते कोकवायला लागून जात. तर चला मी ना तिला साडींचे फोटो टाकते आणि ते पण मी तुम्हाला शेअर करते, कुठल्या कुठल्या साड्यांचे फोटो टाकलेले आहे बुवा मी. हा, आणि तुम्हाला घ्यायचे असतील तर जेवढे मी फोटो टाकणार, जेवढे मी तुम्हाला दाखवणार ना तेवढेच कलर उरलेले आहे. बाकीचे कलर मी पुढच्या महिन्यात आणणार आहे. जे कलर तुम्हाला आवडतील ते कलर जे साड्या मी पुढच्या महिन्यात आणणार आहे. आता जे कलर आहेत ना ते कलर मी तुम्हाला पण दाखवते आणि माझ्या बहिणीच्या मैत्रिणांना पण दाखवते. चला मी तिला आहे ना फोटो वगैरे टाकून दिले आणि तुम्हाला पण दाखवते साडींचे कुठले कुठले कलर राहिलेले. तर चला, तर याच्यात हा एक कलर आहे, राधा राणी साडी आहे ही. हिच्यात हा कलर आहे, हा एक कलर आहे आणि हा कलर आहे. तर स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि व्हॉट्सअप नंबरवरती बुकिंग करा. याच्यात फक्त 3 कलर आहे. हा, तुम्हाला हे 3 कलर भेटतील फक्त, आणि ते पण होलसेल रेटमध्ये. आणि आता मी तुम्हाला दाखवते, जसा माझा ब्लॅक कलर आहे साडीचा तो एक कलर आहे. हा बघा, घ्या स्क्रीनशॉट घ्या. आणि सिंगल पीस येतात, हे बघा, म्हणजे एक एकच पीस उरलेले आहे. याच्यात कलर आहेत, भरपूर कलर आहेत. तर मी याच्यातले पण कलर दाखवते, घ्या स्क्रीनशॉट. हा एक कलर आहे, हा एक आहे, हा एक कलर आहे. हे बघा, रेड कलर, रेडच आहे. हा चॉकलेटी, ब्ल्यू कलर आणि ग्रीन कलर. त्याच्यात एवढे कलर आहे आणि हिची प्राइस जाणार आहे तुम्हाला 500 रुपये. हे बघा, स्क्रीनशॉट घ्या. 500 रुपये या साड्यांची प्राइस. आणि राधा राणी साडी जाणार आहे तुम्हाला 550 रुपये, 550 रुपये. हे बघा, 550. तर हे झाले 2 पॅटर्न. आणि अजून परत मी तुम्हाला याच्यातच नवीन डिझाईन दाखवते. चला, स्क्रीनशॉट घ्या. आणि हिच्यावरती ना मोर आहे, मोर. हा एक कलर आहे हिच्यात. ही पण तुम्हाला 550 मध्ये जाणार आहे. हा एक कलर आहे. आणि हा एक कलर. अजून आहेत का? हा. याच्यात एक अजून भेटला. तर याच्यातली कुठलीही साडी तुम्हाला घ्यायची असणार तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे मी, त्याच्यावरती बुक करून मला पाठवा. तर मी तुम्हाला नक्की साडी पाठवणार. एवढेच कलर आहेत आणि बाकीच्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये दाखवून देणार आणि मग पुढच्या व्हिडिओमध्ये काय दाखवायचं ते पण मला प्रश्न पडतो. तर मग ह्या व्हिडिओमध्ये एवढ्या साड्या दाखवते मी तुम्हाला आणि व्हिडिओ ना खूप मोठा होऊन जातो मग रोजची रुटीन पण आणि साड्यांचं दाखवणं पण. एवढ्या साड्या राहिलेल्या आहे आणि तिरंगा साड्यांमध्ये फक्त 2 कलर राहिलेले. हे बघा, हा एक कलर आहे आणि भरपूर जणांचे मला मेसेज येतात तर मला तिरंगा साडी पण आहे ना, त्याच्यात फक्त 2च कलर उरलेले आहे. हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. ही पण तुम्हाला 550 मध्ये जाणार आहे आणि तुम्हाला कुरिअर चार्ज लागणार 70 रुपये. चला, एवढ्या साड्या मला ठेवायच्या आहे आणि परत मी तिला फोन करून बघते, फोन लागला तर बरं आणि दाखवून देते. वरती आलेली आहे तर जेवणसुद्धा करायचं बाकी माझंवालं, जेवण करते खाली जाऊन. तर चला मी एवढं आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर दादा आला, आम्ही बसतो आता जेवायला. हे बघा, या तुम्ही पण जेवायला. वरती इतका पसारा झालेला आहे ना, पहिले म्हटलं आता हा आला खाली, आली मी दरवाजा वगैरे खोलायला, तर म्हटलं जेवणच करून घेते आणि मग जाते वरती. वरती पूर्ण पसारा साड्या जिकडे तिकडे झालेल्या आहे आणि त्यांनी तरी पण 5-6 साड्या काढल्या वाटतं. 6 साड्या काढल्या. तर त्या साड्या मी उद्या पाठवणार. तर चला जेवण करून घेते आणि मग जाते वरती पसारा आवरायला. लाईट लावते एक मिनिट.
4 वाजता आहे. जेवण करून आराम झाला माझावाला 3 वाजेपर्यंत. गुडिया आली आणि गुड्याचं जेवण वगैरे झालं. केलं का गं मग? का दही खाल्लं?
दही खाल्लं.
दही खाल्लं तिने. आणि मी ठेवते आता चहा. बऱ्याच दिवसापासून दुधाचा चहा घेत नाही आहे. 8 दिवस झाले मला मी दुधाचा चहा घेत नाही आहे. मी ठेवते गुळाचा चहा. तर कोरा गुळाचा चहा ठेवते आणि चहा पिल्याशिवाय तर मला अजिबात होत नाही, त्याच्यामुळे मी गुळाचा चहा घेते, पण दूध टाकत नाही आहे. 8 दिवसापासून मी कोरा चहा घेते. तर चला चहा ठेवते, चहा घेते. फ्रेश झाली, ब्रश वगैरे केला, तोंड हातपाय धुतले, आराम झाला माझा थोडासा. वरती जायचं आहे, वरती साड्यांचा पसारा तसाच ठेवलेला आहे. आता त्या साड्या वगैरे आवरून येते आणि पसारा तर काही झालेलाच नाही आहे. गुड्याने फक्त दही खाल्लेलं आहे. चला, माहिती का आमच्याकडे इतक्या मुंग्या होत आहे ना, तुम्हाला काय सांगू. अक्षरशः आम्ही असं ठेवतो, हे बघा खाली पाणी आणि वरती डब्बा चपातींचा. एक जरी मुंगी राहिली ना तरी माझा कृष्णा जेवण करत नाही, त्याच्यामुळं असं ठेवावं लागतंय. काय करावं. ही शबरीला काय झालंय काय माहिती, चालूच होत नाही लवकर. आणि आमचे साहेब आहे ना निंबू पिळून पिता, पण मला निंबू अजिबात आवडत नाही चहामध्ये. असा खायला सांगा तुम्ही, पण चहामध्ये तर अजिबात आवडत नाही. वजन खूप वाढलेलं आहे माझं, 62 किलो वजन होऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळं असं करावं लागते. काय करावं.
इतकं काम राहून वजन वाढतंय माझं. आणि जेवण बी काय सकाळी केलं म्हणजे संध्याकाळी तर असंच राहतंय थोडंफार थोडंफार थोडंफार. बऱ्याच दिवसापासून मटकी संपलेली होती, मटकी नव्हती, पण आता मी मटकी सुद्धा करून ठेवलेली आहे कालपासून. एक टाइम मटकीच खाते कालपासून, तर आता आज पण मटकीच बनवणार. पराठे आहेत, बाकीची मटकी. एक टाइम जेवण तर कमीच करते तरी सुद्धा मला इतका त्रास होतो, वजन वाढतंय माझं. मटकी संपलेली होती ना आमची, आणि किती कोरडी आणि मोड इतके छान आले, गावरानी मटकी आहे. संध्याकाळी मटकीच बनवणार. काय करावं लागतंय, आवडत नाही पण मजबुरी आहे चहा घ्यायचा. हा, काळा तोपर्यंत मला फ्रेश वाटत नाही. नाही बघा, घ्या तुम्ही पण काळा चहा घ्यायला, तुम्ही नका घ्या, तुम्ही दुधाचा घ्या, तुमचं काही वजन वाढत नाही. माझं वजन वाढतंय म्हणून मी काळा चहा घेते. तर तुम्ही आले तर तुम्हाला दुधाचा चहा ठेवणार, तर मी पिऊन घेते. तुम्ही आले का तुम्हाला दुधाचा ठेवणार. चला, आणि हे तिकडे वरती ठेवून दे, खुर्चीवरती चेअरवरती ठेवून दे सांग. खाली जाते मी आता. चल बेटा, लाईट बंद कर. करू का बंद? खाली भरपूर काम आहे. चला तू अभ्यासाला बस, मी करते. भाऊ गाद्या आथरून गेलेला आहे, त्याने घाण केलेलं राहता ना, आवरून जातो कधी कधी. माझ्या बाईचा टिफिन, चहाचे भांडे, लाईट बी लावले नाही का ग? का ग असा ठसका का उठवला चिमणीला? हे काय टाकलंय का तुम्ही? अजून टाकते का? गरम केला वाटतं त्याला. इतकं तेल टाकलं का ग?
जास्त तेल झालं.
आता हळूच कमी उलत नाही घेणार ग पोरी, चांगला कडक होऊ दे त्याला. सर ते तेल इतकं काही लगेच जळत नाही ते.
उलट नाही घेऊ दे ना. अरे उलट नाही घेऊ दे.
काय ही बघी, हे बघा काय टाकून पोर पराठा गरम करते. चीज चीज पराठा बनवले, मेथीचे पराठे बनवले होते सकाळी, गरम करते आणि त्याच्यावरती मस्त चीज वगैरे टाकून मग खाते माझी ताई. असा जात नाही ना. खाली नको ठेवू ना गा.
पुसून टाकीन ना.
पुसून नाही, तेलकट होऊन जातं, डायरेक्ट साबणाने धुवावं लागतं ते. तुला काही इंग्लिशमध्ये सांगते का मी? खाली ठेवायचं नाही, प्लेट ठेवायची. हे बघ, इथं तेलकट करून टाकलं, हे पुसून टाकायचं. आता जेवण काय करणार मग? किती पराठे तिथं?
काय माहित.
आपल्याला तयारी करायची आणि बाजारात जायचंय. 6:15 झाले. दूध येईपर्यंत थांबत होती मी. दूध आलं, दूध गरम ठेवलं. आता तोंड हातपाय धुते. मी उशिरा का जाते माहिती आहे का? त्यांना तिकडनं यायला उशीर होतो आणि मग मला भरपूर वेळ थांबावं लागतं, त्याच्यामुळं मला इकडनं उशिरा जावं लागतं. तिकडनं मग ते मला घ्यायला येतात, तर मग मला भरपूर वेळ बसावं लागतं, त्याच्यामुळं मी इकडनं उशिरा जाते. तर ते 7:30 7:45ला, 8 वाजता येतात ते तिकडनं. मग 8 वाजता येता, मग एवढ्या वेळात माझं फक्त एक तासांमध्ये भाजीपाला घेतला जातो आणि मग अर्धा पाऊण तास, मग अर्धा तास तर तिथंच बसावं लागतं. त्याच्यामुळे मी काय करते, 7 वाजता घरातून निघते, 6:45ला रिक्षा भेटीपर्यंत, मग 7 वाजेपर्यंत तिथं पोचते, 8 वाजेपर्यंत भाजीपाला घेतला जातो. घरी आली आणि माझ्या ताईचं चालू झालं पेरू खाणं. कच्चा आहे का? थोडा कच्चा आहे ना, कोड बी नाही आहे का मग?
काहीच काम कच्चा बी आहे आणि एकदा पाण्यासारखा आहे.
अशी का? दुसरीकडून लिहिले भाऊ, नाही भेटणार. मग म्हणता या पोरे मागतस. बोरं बी आणलेले मी, बोर आणलेले. चला मी काय काय आणलेले दाखवते तुम्हाला. भाजीपाला बघा, पिशव्या भरून गेल्या आणि कांदे बटाटे घ्यायचे होते, तर मग त्याला म्हटलं बाबा एक पिशवीमध्ये दे, आणि त्यांनी कांदे बटाटे मग पिशवीमध्ये दिले. खोल ग ताई, खाली बसून घे तू, खाली बसून घे ना. आळूचे पानं आणले मी नी. काय झालं तुझ्या हाताला? दाखव.
काही नाही झालं ग.
दाखव पहिले.
ओय.
दाखव काय झालं तर.
चेअर लागली ना ग.
कोणती चेअर लागली?
स्कूलमध्ये.
इतकी जोरात?
जोरात नाही का ती, दुखत नाही ते.
दाखवू दे. दाखवू दे, हे काय निळं झालेलं आहे.
निळं झालंय ते, दुखत नाहीये.
हा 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 हा.
खरंच.
माझी शपथ घे.
तुझी शपथ.
खोल ना मग हे.
युट्यूब लावताय का कृष्ण?
इकडे एका ठिकाणी बसशील का ताई तू? अशी बस ना अशी. मुंगाची डाळ घालून बनवायला. आणि मुळे 30 रुपयाचे आणले. मुळे खूप लागतं आमच्याकडे. पहिले काढशील का ताई तू? 30 रुपयाचे मुळे. मेथी हळूहळू काढ. पेरू बी काढून घेते. पेरूची पिशवी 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 पेरू. आणि मेन म्हणजे बोर. खाली पडले का ग? बोर आहे ना, मला बिचारांनी 20 रुपयाचे 1 किलो देऊन दिले. म्हटलं घेऊन जाताई म्हणे, घेऊन आली मी.
घेऊन जा काही.
घेऊन आली मग मी, बिचारी गरीब बाई. माझे पोरं बघ कसे चिडवता मला. इकडे शेवग्याच्या शेंगा खोल ना ग ते सर्व.
कोण बा?
खोल ना ग ते.
सरक ना गं समोरून.
खोल रे कृष्णा. हिला खालायचं निघून गेलं ना तर लगेच खोलत नाही माता.
उडी मारली.
शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा खूप महाग आहे गं. ते तेवढ्या शेंगा 30 रुपयाच्या आहे. नीट ते बी काढ. भेंडी.
भेंडी काय?
खाली ठेव. मिरची, हिरवी मिरची. ती शेंग काढ ग ताई पहिले नीट एका हाताने. वाल यावेळेस वेगवेगळ्या भाज्या आणल्या. वालच्या शेंगा आणल्या मी, भेंडी आणली. भेंडी तर डेली राहते. गाजर, भुट्टा, काकडी, रताळे, वांगे, फ्लावर आणि पोकळा. इथं मस्त मटकी करून झालेली आहे. तेल फक्त मी थोडं टाकलेलं आहे. पाणी टाकून वाफून घेते. याच्यात कांदा, टमाटा, कोथिंबीर, थोडं तिखट, हळद, मीठ असं टाकून वाफून घेते. इकडे आमच्या साहेबांनी काकडी चिरली. त्यांना म्हटलं एकच चिरा, आपल्याला दोनच जणांना खायची. आणि दही, दूध इतकं उरलेलं होतं ना, मी दुधाची चहा घेत नाही आहे तर एवढं मी दही लावून दिलं आता. आणि भाजीपाला ठेवायचा आहे मला, तर जेवण करून भाजीपाला ठेवणार. ओलसर आहे थोडासा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी. बाय.